Rahuri विद्यापीठातील दोघे सुरक्षा रक्षक दुचाकीवरून रात्रीच्या सुमारास गस्त घालीत असताना बिबट्याने त्यांच्यावर हल्ला केल्याची घटना घडली असून हल्ल्यात दोघे जखमी झाले आहेत. राहुरी कृषी विद्यापीठाच्या ई विभागात राखणीवर असलेले सुरक्षा रक्षक राहुल गायकवाड व राहुल बर्डे हे या क्षेत्रात दुचाकीवरून गस्त घालत असताना नव्वद तळ्याच्या चौफुली भागात आंब्याच्या बागेतून बिबट्याने दुचाकीवर अचानक झडप घेतली. यामध्ये सुरक्षा रक्षक गायकवाड व बर्डे हे दोघे खाली पडून जखमी झाले. राहुल बर्डे यांनी विद्यापीठाचे सुरक्षा अधिकारी गोरक्षनाथ शेटे यांना सदर प्रकार कळवता शेटे यांनी ताबडतोब गस्तीवर असलेले तीन सुरक्षा पर्यवेक्षक घटनास्थळी पाठवून जखमींना तातडीने राहुरी येथील रुग्णालयात नेऊन उपचार केले. उपचार घेऊन परत जात असताना पुन्हा कालव्यावर आल्यानंतर दोन बिबट्यांचे दर्शन घडले. वरवंडी मुळानगर शिवारात बिबट्यांचा मोठ्या प्रमाणात वावर होताना दिसून येतो. त्याचप्रमाणे विद्यापीठाचे कार्यक्षेत्र मोठे असल्याने या परिसरात मोठ्या प्रमाणात बिबट्यांची संख्या दिसून येत असल्याने सुरक्षा रक्षकांचीच सुरक्षा धोक्यात असल्याचे दिसून येत आहे. या सुरक्षा रक्षकांच्या समस्या सोडविण्यासाठी विद्यापीठाचे तत्कालीन कुलसचिव मोहन वाघ यांनी विद्यापीठ क्षेत्रात जागोजागी मचान उभारणी करण्याचे आश्वासन दिले होते. तसेच संबंधित विभागास तशा सूचनाही केल्या होत्या, परंतु संबंधित विभागाने गांभीर्याने लक्ष न दिल्याने आतापर्यंत मचाने उभारणी करण्यात आली नाही. त्यामुळे सुरक्षा रक्षक आपला जीव मुठीत धरून विद्यापीठाचे संरक्षण करीत आहेत. पुढे भविष्यात एखाद्या हल्ल्यात सुरक्षकाचाच जीव जाऊ शकतो. अशा अपरिहार्य घटना टाळण्यासाठी विद्यापीठ प्रशासन व वरिष्ठांनी दखल घेणे गरजेचे आहे, जेणेकरून सुरक्षा रक्षकांच्या जीवितास धोका होणार नाही. विद्यापीठ प्रक्षेत्रात जागोजागी मचान बनवावे, तसेच सुरक्षेच्या दृष्टीने उपाययोजना कराव्यात, तसेच विभागाकडून पिंजरे लावण्याची व्यवस्था करावी अशी मागणी सुरक्षा रक्षकांकडून होत आहे. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.